नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निवडणुकीनंतर दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आले दोन महत्त्वपूर्ण आणि दिलासादायक शासन निर्णय. बघूया सविस्तर व्हिडिओ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य विधानसभा निवडणुकांचे निकाल दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी लागले आहे. त्यानंतर राज्यात सत्ता स्थापनेसाठी महायुतीमार्फत धावपळ सुरू आहे. निवडणूक सुरू असल्याने राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत प्रलंबित असणारे दोन महत्त्वपूर्ण निर्णय काल दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले आहेत. वेतनासाठी निधीचे वितरण. विभागीय आपत्ती व्यवस्थापन समन्वयक व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी या बेचाळीस पदांच्या मानधनासाठी निधींचे वितरण करण्याबाबत महसूल व वन विभाग मार्फत दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयानुसार राज्यात आपत्ती व्यवस्थापन कार्यालय कार्यक्रमाच्या अंमलबजावणीकरिता कंत्राटी तत्वावर निर्माण करण्यात आलेल्या व कार्यरत असलेल्या सहा विभागीय आपत्ती व्यवस्थापन समन्वयक व छत्तीस जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी अशा एकूण बेचाळीस पदांचे प्रतिमाह रुपये पंचेचाळीस हजार याप्रमाणे माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे एकूण अठरा लाख नव्वद हजार रुपये इतके मानधन अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर आयुक्त यांच्यामार्फत वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. अस्थायी पदांना मुदतवाढ. केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनेनुसार राष्ट्रीय आरोग्य अभियान या कार्यक्रमाकरिता निर्माण करण्यात आलेल्या एकूण चार अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याबाबत राज्य सरकारच्या सार्वजनिक आरोग्य विभाग मार्फत दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. धन्यवाद.